नमस्कार मित्रांनो, काय चाललंय तुमचं? काय नाही, आलतो बघा पार्सल द्यायला आटपाडीला. थांबलो होते इथं जरा थोड्या वेळ. पार्सल दिली, दहा बारा किलो ऑर्डर होती आपली. आज काही लय ऑर्डर नव्हती, तेवढी दिली कुरिअरला आणि आता महागारी निघालोय. इथं रस्त्यातच थांबलो होतो. कारखाना आहे बघा ह्या साईडला, दिसला का? बारा किलो ऑर्डर होती, तेवढी दिली. कसं आहे ऑर्डरचं बिन दहा kilo D T T C कुरिअरनं गेली आणि दोन किलो आहे ती डिलिव्हरीने टाकली, कारण डिलिव्हरीला जरा थोडं महाग पडतंय आणि इकडं डी टी टी सीला जरा स्वस्त पडतंय, त्यामुळं तिकडं जरा जास्त टाकतो आणि इकडं तिथनं जी जात नाही ती तिकडं जातो. पहिलं पोस्टानं टाकत होतो गावातनं नेऊन, पोस्टानं जायना झालं दहा दहा पंधरा पंधरा दिवस तुम्हाला सांगतो जायनाच झालं. साध्या पोस्टानं स्पीडनं जाते बरं, त्याला लय चार्ज लागतोय. मग कसं आहे सगळंच बघायला लागतंय ना, परवडत नाही आपल्याला पण परवडत नाही, समोरच्या व्यक्ती कोण जास्त पैसे घ्यायचे म्हणजे ते पण परवडत नाही. म्हणून आता ती दुसरे कुरिअर आहे, त्या कुरिअरनं टाकायला लागलोय. त्यांना जरा बऱ्यापैकी पडतंय आणि जातंय बी. सिटी ठिकाणी तीन चार दिवसातच जातं या, आणि खेड्यापाड्यात नाही ते मग जरा थोडं उशीर लागतोय. आणि जी जात नाही ती जात नाही म्हणून सर सांगते ती. मग ती स्पीड पोस्ट तर करतो ती, नाहीतर डिलिव्हरी तर कुरिअरला टाकतो तिथे बिन डिलिव्हरीमध्ये बिन काय काय जात नाही ती. असं त्याचा लय कुटाणा हाया, दोन तास त्याच्यात गेलं बघा. आज शनिवार होता आटपाडीचा, काय बाजार पण केला नाही काय आता. माझी तर असते श्रावणी की जण कोण खायचं आहे, आजी आणि तीन पोरं. त्या दिवशी आणलंय थोडं माळवं येत येतं कवठे महांकाळला गेलतो त्यावेळेस. म्हटलं सारखं नेऊन नेऊन तर काय ते फ्रीज फ्रीज गॅस भरण्यापेक्षा आपलं नाही आणलेलंच बरं, संपलं तवा आणलेलं बरं. फ्रीजमधलं तर खाणं काय चांगलं आहे का सारखं, म्हणून ते घेतलंच नाही बघा. आज बाजारचं काय सुद्धा घेतलं नाही. आता जायचं घरी, काय तर खायचं थोडंफार फराळीचं, म्हणजे फराळ तर काय शाबू बिबू नसते काय तसलं, केळीचं वेपर्स थोडं किंवा एक दोन आणि मोसंबी थोडं खाल्लं का पुन्हा चार वाजता मी श्रावणी सोडतो बघा. पुन्हा नंतर काय बसूनच हाया. आजीला करायला सांगितलंय आज ते सकाळ सकाळच तुम्हाला सांगतो हे केलं आजीनच. आजी हाय म्हणून मदत आहे, ना तर काय आहे हे हाय. अवघड झालंय सगळं कंडिशन मित्रांनो, काय सांगायचं आहे. सगळं चांगलं असत असावं पर काय करायचं आहे, घरातलं माणूस चांगला आहे तर सगळं आहे, नाहीतर लय अवघड कंडिशन आहे. जिंदगी जगायची अवघड आहे बघा.
अंकिता गेली शाळेला, बाकीची काय पोरं गेलीच नाही. त्या सकाळी शाळा राहू दे म्हणलं, कुठं जाता या, न्यायचं ना आणायचं आणि सोडायचं आणि एकट्या मागं झोंब्या होण्यात झाले त्या ही चटणी टाकायला. मग म्हणलं आजचे दिवस राहू द्या, सकाळी शाळा, सोमवारपासून जावा. तर आता अंकिता यायचं टायमिंग होतं, दिघंचीत नेते ती बसणं, तिला न्यायला अजून यायला लागतं या. शाळा म्हणले ना अंकिता, अंकिताला शाळा बुडवून चालत नाही. बारक्याची काय एका दिवस बोललं आकाशी तरी काय वाटत नाही एवढे. आणि ती करते घरी अभ्यास, ती अभ्यास करणारी आहे, घरात अभ्यास करते. त्यामुळे राहू म्हणलं शनिवारची कुठं चाललीच, सोडा तिची गडबड अजून. मला इकडं पार्सल आज शनिवार असल्यामुळे सकाळ सकाळी लवकर गाडी हलते द्या, ही पार्सल टाकायची. आंघोळी केली तसं हल्लोय बघा, चहा तर पेतच नाही, पाणी जेवढे एक तांबे भरून पिलो आणि त्याच्यावर आहे बघा. आता बारा वाजत आली, तर मका टेन्शन आलंय, मकाला पाणी नाही. ऊन असलं कडक जारण, मका पिरली मस्त, आता कमरला मका लागायला लागली, पण पाणीच नाही मकाला. लय डोसक्याला हे झालंय तुम्हाला सांगतो. पाऊस एक पडना, विहिरीत पाणी नाही, बोरनं काय भिजना, बाजरी हाय अजून, बाजरीला काय पाणी लय लागत नाही. बाजरी पिरली मॅन मालक नुसती भुकती ती मालक, भुकणारी मोकळीच मालकं झाली ती. कष्ट केलं म्या, मला होईना म्हणून पैपावणी थांबवून मी पैपावण्या कोण केलं, एवढं सुद्धा ह्यांना ही नाही द्या, आकला नाही द्या. आणि आम्ही नसलो का काय बिन बराळायचं, काय म्हणजे काय बिन बराळायचं. मी झोका बांधलाय आणि पहिलवान तुम्हाला सांगतो काल झोक्यावर, मला तर काय माहीत, व्हिडिओ बघितला मी हो इंस्टाला, पहिलवान झोक्यावर बांधला, आयत्यावर कोण पिन होतं. अरे घरात चाललंय काय, मा माणसासने आधार द्याय सोडून आयत्यावर मनाला काय तर वाटलं पाहिजे. आपण त्या झोक्याला कष्ट घेतलं नाही, बारक्या लेकरागत तर कसं बसावं, बराबर नाही सांगा. मला संध्याकाळी ती झोक्यावर व्हिडिओ बघितल्यानंतर फोटो बघितला फेसबुकला, मग मला माहीत झालं ना कशाला मी म्हणतो मी काल माझ्या माझ्या राड्यात. त्यासाठी आणावं लागतं, दावा आणावं लागतं, तयारी करावं लागती. आपल्याला करणं नाही आणि प्रत्येक गोष्टी आयती आयती आयतच झालंय ना. आणि बाजरीत जाऊन बोंबालती ती ही बाजरी माझ्या, अरे तुम्हाला एक एक चिपटभर बाजरी देत नाही. उगा मी शांत आहे म्हणून मला जास्त बोलायला लावू नका. एक चिपटभर बाजरी देणार नाही तुम्हाला, एक चिपटभर, कारण त्याला कष्ट आम्ही केलंय. मी दोन दिवस गडी लावून कोळापला हजार रुपये मी घातलं. मावशीला आमच्या तीन दिवस लावले होते, तिचे सातशे सातशे रुपये हजेरी दिली, सातशे सातशे रुपये हजेरी, सातशे आठशे रुपये त्याची हजेरी मी दिली.
सासून आमच्या खुरापलं, सासऱ्यानं करू लागितलं आणि इथं होता काय रे तुम्ही करायच्या वेळेस करणार बोंबलत बसा म्हणताय, ज्यावेळेस अं, करायचं, खोडायचं, खुरपायचं, बांगलायचं, पाणी द्या वेळेस मग दात इचकत बसताय इकडं आणि पुन्हा इथं होत आहे. तुम्हाला वाटतंय आ- आता चांगला का आली आहे ना बाजरी, चांगली आली आहे, मका चांगली आली आहे आणि नशिबाने येणार माझी बाजरी. पाऊस पडत असतोय नशिबानं. पीक चांगलं आलं का म्हणायचं माझं माझं. अरे कष्ट पण करायचं ना तसं, बराबर आहे ना भावा बहिणीनं सांगा, कष्ट करायला नाही ते ही. मग घ्यायचं रानाची वाटणी. तुम्हाला वाटलं हितनं द्यायचं ततनं द्यायचं, वाटणी करून घ्यायची सरळ रानाची. कशाला तुमच्या पण डोक्याला ताप नाही आणि माझ्याला पण नाही. कशाला अडपाय घालता बिना कामाचं? आज ना उद्या वाटायची जायची पटणारी एक दोन तुकडं करून टाका. थोरलाय ना तुम्ही, मोकळं मान घ्यायला तुम्ही. मी नुसते शे ह्याला हाय मोकळं. पळ पळ पळून पळून आमच्या आमच्या अंगलडी यायला लागले सगळं, तरी सुद्धा तुम्हाला अकला नाही द्या. मी बोलत नाही गोष्ट टाळाटाळ केली ती, पण माझी मस्तकात शिर हलती ती हिडिओ ही बघितलं का. दात काढायचं आणि म्हणायचं हितनं ही बाजरी द्यायची नाही आणि तिथनं ती बाजरी द्यायची नाही. तुमच्या बापाने येऊन कष्ट केले तुझ्या बानं. लई टकोर दुखतंय मित्रांनो, सांगतो ह्या गोष्टीनं तर माझं सगळं हे व्हायला लागलं या. कुठवर सण करायचं ह्यांचं? प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगतो ही करत बसायची या. भोलून गेलाय नुसता जीव. म्हणत नाही नाही तसले विचार येते, पण का करायचं, आज होईल उद्या होईल ह्या आशेवर तुम्हाला सांगतो. आणि आता सेपरेट खायला लागली ती वाटून पिन घे, जमिनी वाटून पिन घेणार ती. माझी मी सरळ झालो ना, घेना ती वाटून घ्यायचं म्हणलं का ही करते ती. आणि पेराय गेलो का ये जाडवं छटाक बरोबर बी घेऊन, अरे त्याला धमक लागती दहा दहा वीस वीस किलो बी पेरायला. तुमच्यासारखं किलोन बी घेऊन येऊन आम्ही फिरत नाही काकरी कुठं तर. अरे तुमच्याकडे धमक नाही म्हणून वाटून घेणं झालाय. असं टक्कर हँग होऊन जातंय आणि बाकी काय नाही. ह्या टेन्शननं माणूस निम राहणं झालं या, हेच टेन्शन जास्त झालं या. बाहेरच्या टेन्शनपेक्षा घरातल्यांचंच टेन्शन लय झालंय. आणि दात तेवढं काढायला येते तर माणूस दिसलं का हॅ हॅ करायचं, पण दात पडतील एक दिवस, एवढं लक्षात ठेवा. जास्त दिवस चांगलं नसतं या. एखाद्याला जास्त दिवस वाकडं दाखवणं, त्याच्या वाकड्यात जाणं, त्याला तसं विरोध करून चांगलं होत नसतं. आकाबायचा फेर आला ना, वेळ निघून जायला वेळ लागणार नाही, एवढं लक्षात ठेवू. आणि मग दात काढ. आणि तर पाऊल सुद्धा टाकाय नाही माझ्या बाजरीतून मखत, लाज वाटूत जरा.